नमस्कार मी दिनेश मांगले मी आता एक कॉल रेकॉर्डिंग व्हिडिओसोबत तुम्हाला पाठवत आहे ती कॉल रेकॉर्डिंग आहे खासदार ओमराजे निंबाळकर यांची तुम्ही जर त्याच्यातली त्यांची भाषा ऐकली तर तुम्ही विश्वास ठेवू शकणार नाही की ही एका खासदाराची भाषा आहे आज त्यांच्या भावानी एक खूप मोठा व्यवहार चुकीच्या पद्धतीने केला तीन कोटीला माझी फसवणूक केली बँकेचं कर्ज काढून आणि तोच प्लॉट परत दुसऱ्याला विकला त्या संदर्भात मी फक्त ओमदादांना कॉल केला की दादा याच्यावरती बघा नाही तर हा भूखंड घोटाळा होऊ शकतो पण त्या व्यक्तींनी मला काय लेवलला जाऊन अपशब्द वापरलेत शिव्या दिलेत हे तुम्ही बघू शकताय यांचे खायचे दात एक आणि दाखवायचे दात एक आहेत हे याच्यावरून सिद्ध होतंय माझ्या जीवितला अक्षरशः धोका निर्माण झालेला आहे है। त्यांनी तुझ्या नरडीचा घोट घेऊन मग तुला मारून टाकतो मला अशी धमकी दिलेली याच्यामध्ये मी पूर्णपणे मुख्यमंत्री साहेब उपमुख्यमंत्री साहेब आम्ही पुण्याचे कमिशनर साहेब यांना सुद्धा मगाशी मेल टाकलेलाच आहे पण उद्या सुद्धा मी लेखी अर्ज कमिशनर ऑफिसला जाऊन खासदारांच्या विरोधात देणार आहे की हे असं अशोभनीय कार्य एखाद्या खासदाराला एखाद्या उद्योग उद्योजकाला शिव्या देणं कितपत योग्य आहे आणि समोरचा माणूस इतका नम्रपणे बोलत असताना सुद्धा तुम्ही रेकॉर्डिंग ऐका मित्रांनो आणि तुम्हीच ठरवा माझ्या जीवितला धोका आहे मी उद्याच्या खासदारांविरोधात पूर्णपणे रीतसर तक्रार घेऊन जाणार आहे आणि तुम्ही सगळे नेहमीच माझ्या जसे सोबत असता तसेच नक्कीच पाठीशी राहावेत अशीच मी आपल्याला विनंती करतो धन्यवाद का मला नाही दादा माझं काम आहे म्हणून मी उलट तुमच्याकडे फोन केला आहे कशाला काम आहे म्हणून समजायचं काहीच नाही मी उलट म्हणलं तुम्ही काहीतरी मार्ग काढाल म्हणून फोन केला तुमचे बंधू आहेत म्हणून मी बोललो कोणी तुमचे जर तुम्ही केलं केलं असेल तर तुझ्यावर हो चालते ना त्यांनी माझ्यावरती घेऊ द्या माझं एक कर्तव्य होतं तुम्हाला एक लहान भाऊ म्हणून सांग ना तुमचा संबंध नाही जाते किती छान आहे ती मला माहिती आहे ना तू किती छान आहे ती मला माहित नाही का माहिती आहे ना बरं ठीक हॅलो तू किती छान आहे ती मला माहित नाही का हॅलो हा दादा किती छान आहे माहित आहे का मला दादा आता बोलण्यात हे नाहीये मी तुम्हाला म्हणलं तुम्हाला सांगणं ऐका ना मी मी काहीच कोणाकोबत धोका दिलेला नाही दादा हा मला डोके दिलेले आहेत उलट मला डोके दिलेले आहेत उलट हा ठीक आहे दादा उलट नको शब्द आणि शब्द ठीक आहे नाही तुमचं काय मी तुम्हाला काहीच बोललेलं नाही चुकीचं मी तुम्हाला एवढंच म्हणलं दादा मी हा चुकीचं

नमकीचा काय संबंध आहे दादा नमकीचा काय संबंध भाऊ आहे तुमचा सक्का म्हणून फोन केलाय तुम्हाला काय संबंध तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय मला सांगा पहिल्यांदा तर शिव्या देऊ नका दादा तुम्ही तुम्हाला रिस्पेक्ट मुली मी बोलतोय दादा पहिल्यांदा तर शिव्या देऊ नका दादा तुमचा तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला मी फोन केला तुम्ही तुम्ही सुद्धा ह्याच्या आधी मीटिंगला होते एक दोन तुम्हाला मी बिझनेस मीटिंगला तुम्ही सुद्धा होते ह्याच्या आधी ह्याच्या आधी मिटिंगला होते एक दोन बिझनेस मीटिंगला तुम्ही व्यवहार करायच्या आधी तुम्हाला व्यवहार माहिती दादा माहिती सुद्धा माहिती माझं काम होतं तुम्हाला तुमचा भाऊ आहे माझं काम होतं काम होत आहे तुम्हाला व्यवहार माहित नाही आता तुमचा भाऊ आहे तुम्हाला तुमच्या भावाचे व्यवहार माहित नाही कशामुळे मला फोन केला कशामुळे तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला तुमचं

तु, तुम्हाला माहित तुम्हाला माहित नाही का व्यवहार काही तू काय बिव तुम्हाला माहितच नाहीत का व्यवहार काहीच अरे काय संबंध तूच बोलायचं तुझं काय आहे मला दादा तुम्ही शिव्या देऊ नका पहिल्यांदा भाषेत बोललो तुझ्या तुम्हाला काय बोललोय मी तुम्हाला काय बोल तुम्हाला काय बोललोय तुम्ही दादा शिव्या देऊ नका तेच म्हणतोय तुम्हाला शिव्या देऊ नका दादा काहीच चुकीचं बोललो नाही मी एवढंच तुम्हाला बोललोय काय तुझा संबंध काय मला फोन करायचा सांग ना बर ठीक आहे काय संबंध आहे भाऊ आहे म्हणून फोन केला बर ठीक आहे तुमचा मला काय शिवाय द्यायचा मला शिवाय काय संबंध आहे मला तू काय बोलतो तुम्हाला मला माहिती आहे काय बोलतो मला ब्लॅकमेल करतो का काय काय ब्लॅकमेल करतोय मी तुम्हाला

संबंध नाही आहे का बोलायची काही चुकीच नाही तुमची भाषा बोलायची कोणाला बी तुम्ही ऐकवा तुमची भाषा चुकीची आहे बोलायची दादा तुमची भाषा चुकत आहे तुम्ही बोलायला तुम्हाला आजपर्यंत आम्ही रिस्पेक्ट पोलीस बोललेलो आहे चुकीचं बोललेलो नाही आम्ही तुम्हाला काहीच चुकीचं बोललेलो नाही आजपर्यंत तुझ्या घालून गेलोय कुठं कुठं गेलो नाही घालून कुठं गेलो नाही दादा घालून कारण की बोंबारांच्या विचारू कुठं गेलं नाही नाही मला बाकीचं काही घेण देण नाहीये ठीक आहे मला आता या विषयावर बोलायचं नाही ठीक आहे बघू आपण काय या विषयावर बोलायचंच नाही दादा मला फोन केला म्हणजे उद्या म्हणले असते मला सांगायचं होतं देण्याची एकदा तरी तू मला सांगायचं होतं म्हणायचं होतं तुम्ही एकदा तरी अरे तुझं तुला तुला वाटतं ना तिने चुकीचं केलंय हा त्याला तू केलं वाटत असेल ती बघ केलं केलं वाटत मग एवढंच म्हणायचं होतं जीवे द्यायची काय गरज आहे आ, काय बघणार आहेस का सुपारी देतोस काय कुणा दे काय तुम्ही सुपारी देता काय माझी तुम्ही शिव्या देताय तुम्ही सुपारी देता काय माझी हा काय करतो धमकी देतो का मी नाही तुम्ही धमकी देताय दादा तुम्ही देताय धमकी हा तुम्ही देताय तुम्ही माझा एक पण शब्द चुकीचा असेल ना बघा तुम्ही एक नाही गोष्ट रेकॉर्ड होती नाही नाही एक नाही गोष्ट रेकॉर्ड होती ती पूर्णपणे अख्खं रेकॉर्डिंग महाराष्ट्र ऐकल तुम्ही ऐका संबंध तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय तुझा तुमचा भाऊ आहे म्हणून मी फोन केलाय तुमचा भाऊ आहे तुमच्या भावाने एक प्लॉट दोन हजार विकलाय थांब जरा आता थांब काय तुझा त्यांचा व्यवहार किती वर्ष झालं चालू आहे नाही माझा त्यांचा व्यवहार जर किती वर्ष झालं सगळं माहिती आहे तुम्हाला पण तुम्ही काय करायला लागले माहिती अंग धटकायला लागलेत मी मी उलट मोठा भाऊ म्हणून तुम्हाला सांगाय गेलो तुम्ही माझी आई माय काढायला लागलेत पार सगळी हा तू मोठ्या बोलू नरड जाईन तिथं मारून टाका ना मी मारून टाका काय विषय नाही नाही मारून टाका मला शिव्या देऊ नका कुत्र्याच्या आवळा हा मी कुत्र्याच्या आवळा तुम्ही तुम्ही मारून टाका ना तुम्ही म्हणता ना मारून टाकी नरड दाबीन तुझे तर नीच माणूस सुद्धा gitला नाही नीच नाही कोण कोण नीच आता सगळ्या धाराशिवला महाराष्ट्राला कळल राव द्या मुरु द्या काय काय तुम्ही शिव्या कशाला देताय मग नाही ना तू काय तुम्ही शिव्या कशाला देताय मला एवढं सांगा तुम्ही शिव्या कशाला देताय मला आधी तुम्ही शिव्या कशाला देताय हा तू काय म्हणलं तुम्ही शिवाय कशाला देत आहे तुम्हाला नीच तुम्ही किती नाही नाही तुम्ही शिवाय कशाला देत मग तू नीच तू कशा मला फोन लावला कशामुळे म्हणजे तुमचा भाऊ आहे आमच्या जिल्ह्यात एक खासदार आहे त्यांच्या भावात आता असं झालंय तुम्हाला फोन लावायचं नाही का आम्ही काय झालंय काय झालंय एक प्लॉट दोघा जणांना विकलाय ह्याच्यावरती सगळीकडे आता सगळीकडे कुणी कुणी जयदानी विकलाय जयदानी विकलाय कुणाच्या नावावर होता प्लॉट जयदाच्या नावावर होता कोणाला विकला अगोदर विकला पूर्णपणे विकत घेतला तो प्लॉट त्याच्यावरती घ्या विषय काय तो अडीच कोटी रुपये लोन काढलं दादांनी त्यांच्या प्लॉटवरती माझ्या नावानी आणि तोच प्लॉट बँकेची एनओसी न घेता लोकांना विकलाय कुणी जय दादानी लोन कुणी काढलं लोन माझ्या नाव काढलं पण प्लॉट त्यांचा होता बँके कोणाचा बँक दादांचा प्लॉट होता त्यांच्यावरती लोन काढलं ते पण ऐकाय दादा एकच मिनिट दादा एकच मिनिट पूर्ण समजून घ्या पूर्ण त्यांनी घेतलं दादा ते लोन एका अहो एका मिनिटात एका मिनिटात तेच म्हणतोय तुम्ही समजून घेत नाहीत फक्त शिव द्या समजून घ्या दादा एक मिनिट फक्त विषय असा आहे प्लॉट दादांचा होता अडीच कोटी रुपयाचं लोन काढलं माझ्या नावावरती रोहनदादाच्या पतसंस्थेतनं लोकमंगलमधन अडीच कोटीचं लोन काढल्याच्या नंतर त्यांनी ते लोन त्या सेम डेला अडीच कोटी रुपये स्वतःकडे वर्ज करून घेतले त्यानंतर ते म्हणले भरतो त्यातनं ते त्यांनी चोवीस लाख भरले मी पस्तीस लाख रुपये भरले त्यानंतर ते लोन आतापर्यंत भरले नाही त्यानंतर ती प्रॉपर्टी बँकेचं लोन चालू असताना सुद्धा विकता येत नाही एनओसी घेतल्याशिवाय ती प्रॉपर्टी विकली चौदा लोकांना दुसऱ्या ती चौदा लोक मागचे एक वर्ष झाले म्हणतात आम्ही कंप्लेंट टाकतो तुम्हाला पण एक दोन फोन येऊन गेले मी म्हणलं अजिबात नाही ती माझ्या घरात कोणाचा फोन आलेला नाही गीते म्हणून गीते म्हणून एक जण होता बघा त्याचा फोन आला तीन चार महिन्यापूर्वी तुम्हाला गीते गीते म्हणून एक जण होता बघा कोण गीते मला फोन झालेला नाही बर नसू द्या हे सगळं असा सिनेरिओ आहे म्हणून मी एक चांगल्या मी, मी फोन केला उद्देशाने पण तुम्ही मात्र माझे दादा आई काढायला आहे तुझी, तुझी सांगायची पद्धत काय होती काय दादा मी नाही चुकलो राहू शब्दांमध्ये मी, मी तुम्ही तुम्हाला सांगतो का काही घोटाळा केला भूखंड वाटाळा केला काय समन्वय माझा ठीक आहे ना तू काय म्हणलं भूखंड वाटाळा हा तोच होतोय ना विषय तोच विषय होतोय मग कर ना तुला ठीक आहे दादा ओके तुला म्हणलं का काय ठीक आहे आपला संबंध आहे ना जाऊ दे मी कॉल परत तुम्हाला करणार नाही नमस्कार मी दिनेश मांगले मी आता एक कॉल रेकॉर्डिंग व्हिडिओ सोबत तुम्हाला पाठवतो